मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासारखे मुख्यमंत्री असतील तोवर महाराष्ट्रात गुन्हेगारच पैदा होतील. शिंदेंकडे माझे कोट्यवधी रुपये बाकी आहेत. माझ्या मुलाला मारण्याचा कट होता म्हणून मी गोळीबार केला. मला बिलकुल पश्चाताप होत नाही, असे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार करणारे भाजप आमदार गणपत गायकवाड जाहीरपणे सांगतात. भाजप आमदारांनी शिंदे गटाच्या कल्याण जिल्हा प्रमुखावर केलेल्या या गोळीबाराने राजकारण तापलं आहे. गोळीबार करणारा हा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृह खाते ज्यांच्याकडे आहे त्या देवेंद्र फडणवीस यांच्या भाजप पक्षाचा माणूस. ज्यांच्यावर गोळीबार झाला ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. किती भयंकर कृत्य होतं. तब्बल सहा गोळ्या आणि ते सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये सर्वांच्या समोर झाडल्या. इतकं होऊनही आमदार म्हणतात मला त्याचा बिलकुल पश्चाताप होत नाही. क्षणभर आपण बिहारमध्ये आहोत की काय असा भास होतो. राज्याचे राजकारण किती गढूळ आहे त्याची ही एक झलक. प्रश्न गोळीबार झाल्याचा आणि तो करणाऱ्यांचा आहे. जमीन व्यवहार होता का? पैशांची देवाणघेवाण होती का? आगामी निवडणुकीत प्रतिस्पर्धी संपवायचा हा कट होता का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. खरे तर आज प्रश्न आहे तो यातला कोण गुन्हेगार आणि कोण राजकारणी याचा काही समजेनासे झाले आहे. राजकारण आणि गुन्हेगारी हे कसे हातात हात घालून काम करतात त्याचे आणखी काही दाखले याच आठवड्यात जनतेच्या समोर आले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार हे सात खुनांचा आरोप असलेल्या कुख्यात गुंड गजा मारणे यांच्या घरी जातात. पार्थ पवार यांचा तिथे मारणे कुटुंबाकडून शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार होतो. छानपैकी गप्पा टप्पा होतात, फोटो सेशन सुद्धा होते आणि हे सर्व वर्तमानपत्रातून छापूनही येते. स्वतः अजित दादांना पत्रकार त्याबाबत छेडतात तेव्हा ते स्वतः चूक मान्य करतात आणि असे घडायला नको असे म्हणतात.
ती अतिशय चुकीची गोष्ट घडलेली आहे. मी त्याच्याबद्दल माहिती घेतोय, परंतु जे काही कार्यकर्ते बरोबर होते त्यांनी तिथं घेऊन गेले आणि त्या घरात ती व्यक्ती होती, परंतु हे असं अजिबात घडता कामा नये.
पार्थ आणि गजा मारणे यांची भेट म्हणजे आगामी लोकसभा निवडणुकीसाठीची तयारी होती असेही बोलले जाते. मावळ लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसमध्ये पार्थ याचा शिवसेनेच्या श्रीरंग बारणे यांनी पराभव केला होता. आता पुन्हा मावळ, शिरूर किंवा बारामतीतून पार्थ उमेदवार असणार अशाही चर्चा आहेत. लोकांना किंवा कार्यकर्त्यांना न भेटता थेट गुंडांना सुपारी देऊन निवडणूक जिंकता येते असे जर का वाटत असेल तर पार्थ हे भ्रमात आहेत. पवार कुटुंबाने आजवर जे नाव कमावलं त्याला काळीमा फासणारं ते कृत्य होईल. स्वतः अजितदादा लोकांमध्ये असतात आणि ते जाणकार पिता असल्याने ते तसे घडून देणार नाहीत अशी भाबडी आशा आहे. दुर्दैव असं की खून, खंडणी, दहशत, मारामारी असे अनेक गंभीर आरोप असलेला पिंपरी चिंचवडमधील कुख्यात गुंड असिफ शेख उर्फ दाढी हा थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुंबईतील देवगिरी बंगल्यात जाऊन दादांना भेटत असल्याचा फोटो आज सर्वत्र प्रसिद्ध झाला.
कोण असिफ दाढी असे दादा म्हणू शकत नाहीत, कारण पिंपरी चिंचवड शहरातील कुंडली प्रत्येक व्यक्ती कार्यकर्त्याला दादा ओळखतात. दादांच्याच एका समर्थक माजी महापौरांनी दहा वर्षापूर्वी याच फरार आसिफ दाढीला सहारा दिला म्हणून मोठी बोंब झाली होती. एका कार्यक्रमाला निमंत्रण देण्यासाठी मुख्यमंत्री अजित पवारांची असिफ दाढी याने भेट घेतल्याचं सांगितलं जातं. मुळात कोण हा आसिफ मोहम्मद इक्बाल शेख उर्फ दाढी, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहे ते थोडे जाणून घेऊ. पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला आसिफ मोहम्मद इक्बाल उर्फ आसिफ दाढीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्याचे फोटो समोर आल्याने खळबळ उडाली आहे. आसिफ दाढीवर अनेक गंभीर गुन्हे नोंद असून शस्त्र शस्त्रांसह त्याला पोलिसांनी अटकही केली होती. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आसिफ मोहम्मद इक्बाल शेख उर्फ आसिफ दाढीने भेट घेतल्याची बातमी समोर आल्याने सगळेच हादरले आहेत. गजा मारणेप्रमाणेच आसिफ दाढीलाही राजकारणात येण्याचं वेध लागलं अशी जोरदार चर्चा आहे. त्यासाठीच निमित्त करून एका कार्यक्रमाचे आमंत्रण देण्यासाठी तो दादांच्या भेटीला गेला होता. आसिफ शेख उर्फ दाढीवर पहिला गुन्हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली दाखल झाला. पहिला गुन्हा हा मारहाणीचा होता, पण मारहाण करत त्याने गुन्हेगारी विश्वात पहिलं पाऊल टाकलं होतं. अगदी दोन हजार एकवीस पर्यंत त्याच्यावर आठ गुन्हे दाखल झालेत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मारहाण करणे, एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार चार साली संगनमत करून खुनाचा प्रयत्न करणे, दोन हजार सात मध्ये अपहरण करून हत्या केली, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार अकरा साली शस्त्राचा वापर करणे, विनापरवाना शस्त्र बाळगून कट रचणे आणि दोन हजार एकवीस साली अंगावर धावून जात जीवे मारण्याची धमकी देणे अशा गुन्ह्याचा यात समावेश आहे. दोन हजार अकरा साली पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने आसिफ दाढीला त्याच्या घरातून पिस्तुलासह अटक केली होती. मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवाला भेटला कुख्यात गुंड हेमंत दाभेकर. पार्थ पवार आणि अजित पवार यांचा गुन्हेगारांना भेटतानाचा फोटो व्हायरल झाला असतानाच तिसरा असाच एक फोटो समोर आलाय. कुख्यात गुंड हेमंत दाभेकर यांनी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली. तो फोटो पाहून सगळ्यांच्या पायाखालची वाळूच सरकली. राजकारणातही खळबळ माजली. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गुंड हेमंत दाभेकर यांनी वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि हेमंत दाभेकर यांच्या भेटीचा फोटो ट्विट करत ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी पुन्हा एकदा सरकारसह गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला. आता हा हेमंत दाभेकर कोण असा प्रश्न पडला असेल तर ते जाणून घेऊया. हेमंत दाभेकर हा गुंड किशोर मारणे खून प्रकरणी शरद मोहोळ सोबत होता आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. हेमंत दाभेकर हा जामिनावर बाहेर असून शरद मोहोळ याचा अत्यंत जवळचा होता. अशा दाभेकर आणि श्रीकांत शिंदे यांच्या भेटीचा फोटो समोर आल्याने आता पुन्हा एकदा विरोधक आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान या सर्वच प्रकरणांबाबत शिवसेना ठाकरे गटाचे मुख्य प्रवक्ते संजय राऊत यांनी टीकेची झोड उठवली आहे. संजय राऊत यांनी ट्विट करत म्हटलं आहे की, माननीय गृहमंत्री देवेंद्रजी, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रात गुंडांचे राज्य सुरू आहे. पोलीस स्टेशनमध्ये सत्ताधारी पक्षाचे आमदार गोळीबार करतात. गुंडांचे इतके बळ का वाढले? या परिस्थितीस जबाबदार कोण? काल सरकारच्या बाळराजाचा वाढदिवस साजरा झाला. बाळराजांचे अभिष्टचिंतन करणारी ही वर्तुळातील व्यक्ती कोण याचा शोध घ्या. मग राज्यातील गुंडशाही कोण पोसत आहे ते कळेल. गुंड सरकारी आशीर्वादाने मोकाट आहेत असे राऊत यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटले आहे. जनहो हा राजकारण, राजकारणी आणि गुन्हेगारीचा चॅप्टर मोठा आहे. पूर्वी मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त होऊन गेलेले गोरा खैरनार यांनी तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांचे थेट कुख्यात तस्कर दाऊदचे याच्याशी संबंध असल्याचा गौप्यस्फोट केला होता. भाजपची मुलूख मैदान तोफ असलेल्या गोपीनाथ मुंडे यांनी तोच प्रचाराचा मुद्दा केला होता आणि त्यातूनच काँग्रेसचे सरकार गेले आणि भाजप शिवसेनेचे सरकार आले होते. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जाहीरपणे म्हणत असत की तुमचा दाऊद तर आमचा गवळी म्हणजे दगडी चाळवाला अरुण गवळी. गेली तीस वर्षे राजकारणाला लागलेली ही गुन्हेगारीची कीड आजही कायम आहे. आता तो कॅन्सर संपूर्ण शरीरात पसरला आहे. शिवसेनेला गुंडांची सेना किंवा गावावरून ओवाळून टाकलेल्या टपोरी पोरांची सेना म्हणायचे. आता भाजपचा आमदारच पोलीस स्टेशनात गोळीबार करतोय. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यात गुंड हेमंत दाभेकर असतो तर तिकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना असिफ दाढीसारखी नामचीन गुंड भेटतो आणि त्यांचे चिरंजीव पार्थ पवार याला सात खुनांचा आरोपी असलेला गज्या मारणे. महाराष्ट्राच्या राजकारणात यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, वसंतदादा पाटील अशा भल्या नेत्यांचा वारसा लाभला. आजचा घटनाक्रम आणि प्रसंग पाहिल्यावर माना खाली जातात. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे बहुतांश नेते गुन्हेगारांशी संधान बाळगून असतात ते जग जाहीर आहे. आता संघ संस्कारात वाढलेला भाजपसुद्धा त्याच वळणावर गेल्याचे लोकांना दिसले. जनहो, राजकारणाच्या शुद्धीकरणाची नितांत गरज आहे. गुंडांना उमेदवारी देणाऱ्या नेत्यांना आणि त्यांच्या पक्षाला पाडा असे जाहीरपणे आवाहन करण्याची गरज आहे. अन्यथा लोकशाहीची गुंडशाही झालीच आहे. पार्थ पवार गज्या मारणे भेटीला चुकीचं म्हणणारे अजित पवारांचा फोटो समोर आला. पार्थ पवार आणि गज्या मारणे यांच्या भेटीचा फोटो समोर आल्यावर पार्थ पवार यांनी गुंड गजा मारणेची जी भेट घेतली आहे ते अतिशय चुकीचं असल्याचं अजित पवार म्हणाले होते. पार्थ ज्या घरी गेला होता त्या ठिकाणी गज्या मारणे आला होता. माझ्यासोबत देखील असाच प्रकार घडला होता. मात्र मी आता या संदर्भात काळजी घेतो आणि पोलिसांना आधीच सांगून ठेवतो असे अजित पवार म्हणाले होते. मात्र आता पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या असिफ दाढीसोबतचा त्यांचाच फोटो समोर आल्याने यावर अजित पवार काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.